देवमोग्र मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांच्या गाडीला अपघात काल शनिवार दिनांक सोळा रोजी संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास वाहनाचे टायर फुटल्याने चालकाचा तोल गेल्यामुळे वाहन पुलाखाली जाऊन लटले त्यामुळे बरेच लोक गंभीर जखमी झाले त्यापैकी दारासिंग बुधा पावरा व चंदू रामलाल पावरा राहणार बोराडी या दोन व्यक्तींचा जागीच मृत्यू झाला जखमी रुग्णांना तात्काळ नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले सदर माहिती मिळताच बोराडी गावाचे उपसरपंच राहुल रंदे यांनी संबंधित यंत्रणेला फोन करून मदत कार्य सुरू केले तसेच नंदुरबारमधून खासदार डॉक्टर हिनाताई गावित व राहुल रंदे यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओमने व डॉक्टर योगेश चौधरी या डॉक्टरांना संपर्क करून प्रत्यक्ष भेट घेऊन रुग्णांची विचारणा केली याप्रसंगी शिरपूरचे आमदार काशीराम पावरा आमदार राजेश पाळवी जिल्हा परिषद सभापती कैलास पावरा जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल रमन पावरा सुनील पावरा हरिपावरा रवींद्र शिंदे सय्यद बाहेर गज्जू पाटील आदी लोकांनी रुग्णव्यवस्थेसाठी मदतकार्य केले त्यानंतर डॉक्टर हिनाताई गावित व राहुल रंदे यांनी अँब्युलन्सची व्यवस्था करून तज्ञ डॉक्टरांकडे रुग्णांना पाठविण्यात आले